नमस्कार, मी प्रद्युम्न गायकवाड, ATV NEWSमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज सकाळीच खासदार दिलीप गांधी यांच्यासह भाजप पदाधिकाऱ्यांनी मतदानाचा हक्क बजावला. यावेळी आजच्या मतदान प्रक्रियेसंदर्भात भाजप सेनेचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे व खासदार दिलीप गांधी यांनी प्रसारमाध्यमांशी चर्चा केली.
की आज आपण ही लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव आहे. या उत्सवामध्ये अतिशय उत्साहानं लोक सकाळपासून बाहेर पडले आहेत आणि मोठ्या प्रमाणात मतदानाचं करता आहेत. आणि आपला देश एक सुजलाम सुफलाम व्हावा, आपला देश विकासानं प्रगतीनं पुढे जावा आणि जगामध्ये भारताची प्रतिमा उंच व्हावी या दृष्टिकोनातनं पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी आणि <clears throat> N D A ज्या पद्धतीनं विकासाला पुढे घेऊन चालले आहे त्याच्यावरनं एक चांगला विकास देशाला अभिप्रेत असलेला पुढच्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये निश्चितच होईल असा विश्वास आहे.